दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
तीन ऑक्टोबर रोजी दिंडोरी तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने गट विकास अधिकारी आणि गट शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. मनसेतर्फे जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी करण्यात आली. तसेच शासकीय कार्यालयांमध्ये अधिकारी वर्ग अद्याप ओळखपत्र वापरत नसल्यामुळे याबाबत तातडीने कार्यवाही करण्याची ठाम मागणीही यावेळी करण्यात आली.
शिक्षक असू द्या, ग्रामसेवक असू द्या, तलाठी असू द्या, वनरक्षक असू द्या, सगळे शासकीय कर्मचारी हे कर्मयोगी आहेत. आणि त्याचा आम्ही एक कार्यशाळा इथे घेतलेली, अठ्ठावीस तारखेला आम्ही कार्यशाळा घेतली, अठ्ठावीस सप्टेंबरला. सर्व म्हणजे पूर्ण आपले जे सत्तावीस अठ्ठावीस गाव आहेत ना, त्यांच्या सगळ्यांच्या कार्यशाळा घेऊन सगळ्यांच्या सूचना आम्ही दिलेली त्यांना पूर्ण. बरं, आता हा मुद्दा आहे तो सीसीटीव्ही संदर्भामध्ये आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही ते पण सांगितलं की आता सध्या आहे ना की महाराष्ट्र ग्रामपंचायत समृद्ध अभियान नावाचं एक अभियान सुरू आहे सध्या. तर त्याच्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये सी सी टी व्ही हे पाहिजे, कारण ह्या जे काय मागे जी बदलापूरला घटना घडली आणि अशा घटना या शालेयामध्ये घडाव घडू नये म्हणून सी सी टी व्हीचा मुद्दा आलेला आहे त्याच्यामध्ये. तर आम्ही बी डी ओ साहेबांनी त्या दिवशी सर्व ग्रामसेवकांची मिटिंग घेतली इथं तालुका स्तरावरती आणि त्यांना आम्ही सांगितलं की ज्या ज्या निगडीत सुविधा आहेत त्या तुम्ही मग त्याच्यामध्ये एक वॉल कंपाऊंडचा मुद्दा आहे आणि दुसरा जो मुद्दा आहे तो सी सी टी व्हीचा मुद्दा आहे. तर ते आम्ही ग्रामपंचायतीला सांगितले, तर आमच्याकडे काही ग्रामपंचायतीने बसवून दिलेले आहेत कॅमेरे आणि बाकी हां काही पंचायत दिलेले आहे, काही पंचायती आहेत, तर त्यांना आम्ही सांगितलेले की सी सी टी व्ही तुम्ही बसवून द्या. हे अभियान एकतीस तारखेपर्यंत आहे, म्हणजे सतरा सप्टेंबरपासून हे अभियान सुरू झालेले आहे आपल्या संपूर्ण Nashik जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये. म्हणजे जसं पूर्वी आहे ना माझी शाळा सुंदर शाळा होता ना, तसं आता मुख्य मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या नावाने अभियान सुरू झालेलं आहे, तुम्हाला माहीत असेल सगळं. तर त्याचं संपूर्ण ट्रेनिंग आपलं सगळं दिंडोरी तालुक्यातल्या सगळ्या ग्रामपंचायतींना आपण दिलेली, त्याच्या त्याची पी पी टी वगैरे सगळे आराखडे तयार केलेले.
या कार्यक्रमाचे नेतृत्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दिंडोरी तालुका अध्यक्ष नामदेव गावित यांनी केले. यावेळी दत्तू धुळे, नंदू मोरे, गुलाब गांगोडे, युवराज गांगोडे, नंदा कराटे, किशोरी मोरे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनसेच्या या कृतीमुळे शाळा व कार्यालयातील सुरक्षेची जबाबदारी अधिक प्रभावी होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.